आपलं तात्या आज कुठं चाललंय? ह्या दोन पोरी कोण जेवण करते ती? आपल्या कोंडू तात्याचा जिवलग मित्र जालन्यातला अंबडमध्ये पागिरवाडी.
पाहिजे कोंड्या व्हिडिओ चालूच राहतो.
तर मित्रांनो नमस्कार, काय चाललंय सगळ्यांचं, बरे आहेत का? आज आम्ही आलोत बघा वरी तारे बरं का. <laughs> अं, आज आम्ही आलो तर अंबडमध्ये पाचोडमध्ये ऋषी पागिरे यांच्या शेतामध्ये. पाठीमागं आपले दादा आहेत दोन. तर ऋषी तिकडं काहीतरी काम करतोय वाटतं आणि त्याने आम्हाला त्याच्या शेताकडे डायरेक्ट बोलवलं, घरी नाही आला तू. अरे एवढ्या कोणत्या कामात गुतला, माणसं आली ना तुझ्याकडं. मिरच्या लावतोय, मिरच्या लावायला चालू आहे बघा, मिरची मिरच्या लावकड चालू आहे.
आपला काय कोणी मालक आहे का?
आई नाना बरं आहे का?
बरं, मी तुला बोलले तर बोललं नाही. आता मी म्हणलं तू फोन केला असता बोलले असते ना.
कवा?
मग काय चाललं? हात भरलेली
फोन तर करायचं ना मला.
अरे शेतकरी आपण.
पाहिजे कोंड्या व्हिडिओ चालूच राहतो. मिरच्याच रूप मोडून सव्वा रुपयाचे.
कडू. तर बघा ह्या चक्कूला लय मोठे चक्कू आले तर, आणि ह्याच्यातली मी आता चक्कू पिकल्यावर घरी घेऊन जाणार आहे.
अं, काय नाही, चांगलं वाटतं की आपले शेतकरी माणसं एकत्र यायला लागलेत. आपल्याला हेच पाहिजे. जोपर्यंत शेतकरी एकत्र येत नाही तोपर्यंत शेतकऱ्याचं काही आ- होणार नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी एकत्र येणं खूप गरजेचं आहे. आणि असं करून आपण एक शेतकरी इंस्टाग्रामच्या माध्यमातून म्हणा, कशा माध्यमातून म्हणा, सोशल मीडियाच्या माध्यमातून एकत्र आणण्याचा प्रयत्न करत आहोत.
हम्म.
धन्यवाद. जय जवान जय
धन्यवाद.
जय किसान.
किसान.
अजून इकडं तर खूप चांगलं जाईल आणि नंतर
हम्म. हा, ते ठीक आहे, बोलू तिथंच मारले ना.
तर मित्रांनो.
ह्याकडून नाही तर आपल्याच मैत्रिणी तर जेवण करते ती, काही विषय नाही.